होश में आओ, होश में आओ! केंद्र सरकार होश में आओ! इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद! रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा. होश में आओ, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ!
हो भैया, हो काका, हो अंकल.
रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक.
सोलापूर शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून रिक्षाचालकांवर जो अतिरिक्त विलंब 50 रुपये, रोजचा 50 रुपये दंड लावण्यात आलेला आहे, तो दंड या राज्य शासनाने, केंद्र शासनाने पूर्णपणे बंद करावा अशी आमची आज सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या माध्यमातून आम्ही आज RTO office येथे मोठ्या प्रमाणात रिक्षा चालकांच्या पाठिंब्याने आंदोलन आम्ही पार पाडत आहोत. या आंदोलनाला आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे जाहीर पाठिंबा देत आहोत. सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या गोरगरीब रिक्षाचालक बांधवांवर जो तुम्ही प्रत्येक वेळेस असे जुलमी दंड आकारण्याचा प्रयत्न करता, रिक्षाचालक संपूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न करत आहात, तर मायबाप सरकार तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर तुम्ही यावेळेस हा दंड, असले जुलमी दंड जर माफ नाही केले तर भविष्यात येत्या संपूर्ण महाराष्ट्रभर रिक्षाचालक हा रस्त्यावर उतरणार आहे, याची दखल आपण घ्यावी, एवढीच राज्य सरकारला मी या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करतो.
आता तुम्ही सोलापूर RTO समोर जे आंदोलन करताय, RTO ऑफिसरकडून कुठला रिप्लाय आलाय का तुमच्यासाठी?
रिप्लाय ज्यावेळेस आमची ताकद जास्त प्रमाणात अशी वाढत जाईल त्यावेळेस ऑटोमॅटिकली RTO अधिकारी आमचा निवेदन घ्यायला ते जरूर येतील, ही आम्हाला खात्री आहे, 100% खात्री आहे.
संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा अध्यक्ष विशाल लोंढे. आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन हे केलेलं आहे, कारण जे प्रतिदिन फिटनेस विलंब 50 रुपये आहे ते शासनाने रिक्षावाल्यांच्या डोक्यावरचं टाळू बनवल्यासारखं झालेलं आहे. ते माफ करावं असं आमची रिक्षावाल्यांची हे आहे. जेव्हा केंद्र सरकारमधनं जेव्हा हा निर्णय आला त्यावेळेस लोकसभा असल्यामुळे त्यावेळेस त्यांनी ते दाबून ठेवला होता, परत नंतर त्यांनी समोर आणून हे केलं, कारण आता केंद्र सरकार परत तेच सत्ता असल्यामुळे त्यांनी ह्याच्यामध्ये काय हे करू शकत नाही, हेरफेर करू शकत नाही. जर रिक्षा चालकांना असं हे ह्याच्या खालीच घेतलं तर मग रिक्षा हा धंदा पूर्ण बुडत होऊन येणाऱ्या काळात इलेक्ट्रिक रिक्षा आणण्यावर त्यांची भर असेल. पण हे
आता काय असणार आहे मागणी?
आता एक तर 15 जे दंड लागू केलेला आहे ते प्रामुख्यानं माफ करावा. पुढच्या काळात हे नाही केलं तर ह्याच्यापेक्षा पण तीव्र आंदोलन केलं जाईल. एक दिवस
एकजुटीचा. हम सब.
हम सब एक है।
हमारी मांगे हमारी मांगे हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत, हमारी मांगे हमारी मांगे। केंद्र सरकार, केंद्र सरकार, होश में आओ, होश में आओ। हमारी मांगे हमारी मांगे, केंद्र सरकार।
आणि या सर्व गाड्या जमा केल्यानंतर आमची लायसन, बॅच, आमचं काय परमिट चेक सगळं तुमच्या स्वाधीन करणार आहोत आणि आमच्या हाताला काम द्या असं आम्ही तुम्हाला विनंती करणार आहोत.
ठीक आहे, आपल्या भावना तीव्र आहेत याबद्दल इथं आम्हाला जाणीव आहे. आपल्याकडे अशा अनेक आपल्या शहरातल्या संघटनांनी निवेदन दिलेले होते आणि त्याप्रमाणे ज्या दिवशी तुमचं निवेदन आलं त्याच्या आम्ही 2 दिवसातच तुमचं जे काही भावना आहेत त्या संपूर्ण भावना आम्ही पत्राद्वारे माननीय परिवहन आयुक्त मुंबई यांना कळवलेल्या होत्या. आता त्यानंतर मला वाटतं तुमची बैठक पण झाली. हे सगळी जी गोष्ट आहे हे सगळे केंद्र शासनाच्या अखत्यारीतले आहे. आपण आपल्या पद्धतीनं परिवहन आयुक्तामार्फत त्यांच्याकडे प्रयत्न करतोय, चर्चेद्वारे किंवा कागदपत्र पत्रव्यवहाराद्वारे, आणि त्याच्यामध्ये बघूया पुढं काय होतं ते. आम्हाला जाणीव आहे तुमच्या सगळ्या या संदर्भातल्या खूप तीव्र भावना आहेत, पण आता विषय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळं आम्ही पाठपुरावा करून निश्चित हे काहीतरी एक चांगला तोडगा निघेल असे आपण प्रयत्न करूया. एवढी मी तुम्हाला हे करतो, आश्वासन देतो.
धन्यवाद.
गाड्या ज्या आता काय पाशिंग टाकलेल्या आहेत त्या काय जाणून बुजून कोणी पाशिंग करत नाही अशातला भाग नाही आहे. जो काय मागच्या 2-4, 4-5 वर्षाखाली जो काय प्रकार म्हणजे कोरोनासारखा जो महामारी रोग आला आपल्या पूर्ण देशामध्ये तर पूर्ण जगामध्ये, त्याच्यामध्ये काय ह्या गाड्या तटलेल्या आहेत. काय काय गाड्या असं झालेलं आहे साहेब, त्या गाड्यांचं लोन आहे. काय बँकेवाल्यांनी काय केलं, त्या बँक जे लोनच्या गाड्या ज्या आहेत ते काय लोकांना ते काय हप्ते भरले ते हप्त्यात ना परत दंडामध्ये घेऊन व्याजामध्ये घेऊन परत ते परत त्यांना रिन्यू करून लोन पुढे सरकवलं. मग त्यामुळे काय गाड्या पाशिंग तटल्या आहेत नाही अशातला भाग नाही. आणि सगळ्याच गाड्या पाशिंग असं केलेलं आहे, बऱ्याचशा गाड्या पाशिंग आहेत झाल्या. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे 4 पैसे तुम्ही पाशिंग केले, ज्याच्याकडे नाही आहेत ते तटलेले आहे सर. आमची केंद्र सरकार आणि आपल्याला सरकार मार्फत एवढीच विनंती आहे साहेब, हा जो अतिरिक्त शुल्क आहे तो थांबवावा, नाही तर ह्याच्यामध्ये कुठून तर काही तोडगा करण्यात यावा. जसं आपण परमिटला काय अटी नियम केलेले आहेत, 1 वर्ष 6 महिने झाले तुम्ही 5,000 2,000 काय जे लॉक केलेले त्या अमाऊंटला, त्याच पद्धतीचं त्यालाही असं काय करता येईल का बघा, अशी आमची विनंती राहील.
ठीक आहे, आपल्या भावना लक्षात आहेत आमच्या आणि त्या पद्धतीनेच आमची तशी चर्चा पण झाली. मला वाटतं आपली चर्चा झाली काय करायला लागेल काय नाही, कुठेतरी काय तर त्यातनं मध्यम मार्ग निघावा आणि लोकांची रोजीरोटी व्यवस्थित चालावी हा आमचा प्रयत्न निश्चितच असणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न पण करतोय. आता बघूया लवकरच येशील असं अपेक्षा करूया
त्यात आमचं असं एक म्हणणं आहे की रिक्षा चालकांचं की आता जो कोविडमधला जो पिरियड आपण एक आपल्या कार्यालयामार्फत केंद्राला असं पत्र देण्यात आलं, सर सकट उचलत आहे. ज्या कोविडमध्ये 2 वर्षे शासनाने व केंद्राने ऑलरेडी सूट दिली होती, त्याचाही आज रिक्षा चालकाला भुर्दंड बनवून आपण ते काढावा.
ठीक आहे, असा काहीतरी एक मधला मार्ग आपल्याला काहीतरी
आणि ह्याच्यात एक काही दिवसाचा पिरियड पूर्वी जो आपण मॅक्झिमम दंड 3000 रुपये घेत होतो फिटनेस संपलेला, असा मॅक्झिमम 3000 पर्यंत दंड लावावा. एवढ्या मोठ्या प्रमाणात दंड लावू नये, कारण रिक्षा चालकाला तो न परवडण्यासारखा आहे.
हा मुद्दा आहे, या मुद्द्याला धरून आम्ही त्वरित परिवहन आयुक्ताकडनं मार्गदर्शन मागू की बाबा कोविडमध्ये जर तुम्ही सगळ्याच गोष्टीला माफी दिली होती तर तो काळ ह्यातनं वगळावा, हे आपण त्यांना पत्राद्वारे करू. आपण त्यांचं मार्गदर्शन मागू तिकडून. आपल्याला जेवढं त्यातनं लवकरात लवकर मार्ग मिळेल.
फीस माफ करा असं आमचं काहीच म्हणणं नाही. आम्ही शासनाच्या विरोधात पण नाही, सरकारच्या विरोधात पण नाही, पण त्याला कुठंतरी एक लॉक असणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
नाही, ठीक आहे ना,
आम्हाला पण जरा परवडायला पाहिजे ना साहेब.
शासन चाललं पाहिजे.
बरोबर आहे.
हा? आमचं पण परवडायला पाहिजे, करायला पाहिजे. रोजचे 50 रुपये म्हणजे आम्हाला पण त्रास होतोय ना.
द्यावं.